शब्द मन आणि प्रेम. Okay, ShubhKriya live in relationships LoveStoryPart आहे 270. Part 269मध्ये बघितलं होतं आपण, ShubhKriya full on romance and all करतात अगदी 3 वाजेपर्यंत आणि मग तसंच बेडरूममध्ये जाऊन झोपी जातात. तर सकाळी 8 वाजून गेलेले असतात तरी Kriya उठलेली नसते आणि मग तसंच मेड आंटी येतात, डोर बेल रिंग करतात, तर Kriya उठते आणि मग काही वेळाने Shubh पण उठतो. सो तसंच Kriya मस्त दोघांसाठी कॉफी करते आणि दोघेही हॉलमध्ये कॉफी घेत बसलेले असतात. सो आत्ता पुढे बघू काय होईल पुढे. Kriya बोलते की आज मला उशीर होत आहे ना ऑफिसला जायला, तर यायला पण थोडं उशीरच होईल, कारण प्लॅननुसार ते प्रोजेक्टचं काम तेवढं झालंच पाहिजे, नाहीतर लेट होईल आणि लेट व्हायलाच नको आहे, म्हणूनच तर असं टाईम पण वाढवून घेतला आहे ना ऑफिस स्टॉपचा. तर यावर Shubh फक्त ओके ओके बोलतो. Then इतक्यात Kriyaला येतो PAचा कॉल. तर ती विचारत असते की मॅम ऑफिसला या या वेळेत यायचं आहे, कारण तुमची करंट प्रोजेक्टवर मीटिंग आहे विथ सर इन्क्लुडिंग स्टाफ. तर Kriya सांगते की हो मी पोचते वेळेवर आणि स्टाफला पण इन्फॉर्म कर सेम. तर ते ठीक आहे बोलून कॉल कट करते आणि मग Kriya जाते अंघोळीला आणि तसंच रेडी होते फॉर ऑफिस. ओ हो, बिझी बिझी गर्ल. <laughs> Shubh आपलं काम करत बसतो आणि मग काही वेळाने Kriya ready होऊन हॉलमध्ये येते आणि Shubhला सांगते सर्व कुठे काय बनवून ठेवलं आहे वगैरे सर्व, आणि तसंच मस्त हग करते, किसी करते दोन्ही गालावर आणि तसंच जाते ऑफिसला. आणि मग काही वेळाने Shubh पण आंघोळीला जातो आणि मग हॉलमध्ये आपलं काम करत बसतो. तर मस्त दोघेही बिझी असतात कामात आणि मग काही वेळाने Kriya असते मीटिंगमध्ये आणि Shubhला झोप येत असते. तर तसंच Kriyaला मेसेज करून झोपी जातो. सो मग दुपारी 3 वाजता Kriya मीटिंगमधून फ्री होते आणि तसंच Shubhला मेसेज करून देते आणि मग Shubh झोपून उठतो 4:30 वाजता इव्हनिंगला आणि तसंच फ्रेश होऊन बाहेर चालला जातो असंच मूड फ्रेश करायला. आणि इतक्यात येतो Kriyaचा कॉल. What? तर बाहेरचा आवाज ऐकून Kriya लगेच विचारायला लागते की तू कुठे आहेस, काय करत आहेस, काय चाललंय काय तुझं, तू मला सोडून एकटा असं बाहेर कसं काय जाऊ शकतो, तू झोपला होता तर उठल्यानंतर कॉल कर बोलली ना, मग का नाही केला, असं कसं तू मला ग्रँटेड घेतलायस, नक्की कोणाला भेटायला जातेस तू, Shubh तू ऐकत आहेस ना, मी बोलत का नाही आहेस तू? तर Shubh बोलतो की तू बोलू देशील तर बोलणार ना, कॉल रिसीव्ह करताच तुझं जे बोलणं चालू झालं ते 1 सेकंदसुद्धा थांबलं नव्हतं, मग मी काय बोलू कसं बोलू सांगतोच. तर Kriya बोलते की मी आत्ता ऐकत आहे ना, सो तू सांग मला सर्व काय ते सांगा. Shubh बोलतो की मी जस्ट उठलो आणि बघितलं मेसेज आणि म्हटलं बाहेर फिरून असंच मूड फ्रेश करून घ्यावं. तर Kriya लगेच बोलायला लागते की म्हणजेच माझ्याशी बोलून मूड फ्रेश होत नाही म्हणून तू मेसेज बघून सुद्धा कॉल नाही केला.
आणि बाहेर जायचं ठरवला, तेही एकटा. मला ना खूप हर्ट झालं हे तुझं वागणं, मी बोलणारच नाही आहे आता, बघशील तो. ठेवते मी फोन आता, कॉल करू नको मला, कळलं ना, कामात आहे मी. Then Kriya तसंच रागारागात कॉल कट करते. तर शुभ कॉल करतो पण Kriya रिसीव्ह करत नाही आणि मग शुभ लँडलाईनवर कॉल करतो. तर क्रियाला माहीत नसते शुभचा कॉल आहे म्हणून, तर तसंच रिसीव्ह करते. तर क्रियाचं हॅलो ऐकताच शुभ बोलतो की हां वो डील कॅन्सल करना है. <laughs> तर Kriya लगेच सिरियस टोनमध्ये बोलायला लागते की कौन बात कर रहे हैं आप अँड कौन सी डील. तर हे ऐकून शुभ हसायला लागतं. तर क्रियाला कळतं आणि तसंच नालायक बोलते आणि कॉल ठेवून देते. आणि मग शुभ करतो रिसेप्शनिस्टच्या लँडलाईनवर कॉल आणि तसंच ती रिसीव्ह करते. तर शुभ बोलतो की मुझे आपकी बॉस Kriya से बात करनी है. तर ती विचारत असते की आप कौन बात कर रहे हैं सर. तर शुभ सांगतो की आपके मॅम का हबी. <laughs> तर तिला वाटतं की कोणीतरी मस्करी करत आहे. तर तसंच ती बोलते की क्या बकवास है ये, अँड कॉल कट. आणि मग तसंच जाऊन क्रियाच्या पियाला सांगते ती आणि ती जाऊन क्रियाला सांगते. तर क्रियाला कळतं की शुभचे कामं आहेत हे. तर तसंच Kriya करते शुभला कॉल आणि मग शुभ रिसीव्ह करतो फायनली. आता काय बोलणं होईल दोघांचं. <laughs> शुभ बोलतो की झालं का, कळलं का तुला लगेच? तर Kriya बोलते की हो मला कळलं, आणि तुला बाहेर जायचं होतं एकट्याला तर गेला आहेस ना, मग कर ना एन्जॉय, आता कशाला कॉल करत आहे मला? ती घरी आल्यानंतर मी पण बोलणार नाही आहे तुझ्याशी, बघशील तू. आणि I know तुला हे मस्करी वाटत आहे, पण मी खरंच बोलणार नाही आहे, बघतेस तुला असा किती फरक पडतो ते. तर शुभ बोलतो की हो मी पण बघणार आहे ना किती वेळ आणि किती दिवस असं न बोलता राहते ते. मग तसंच Kriya call cut करते आणि मग शुभ मस्त क्रियाची फेवरेट चॉकलेट घेतो, आईस्क्रीम घेतो, पेस्ट्री घेतो आणि तसंच घरी परत जातो आणि आपला लॅपटॉप घेऊन काम करत बसतो. तर 1 आवरने Kriya घरी येते आणि शुभला काही न बोलता आणि शुभकडे न बघता ओ my God <laughs> असाच बेडरूममध्ये चालली जाते. शुभ विचार करतो मनात की काय काय करते ही, मी असंच इथेच बसून बघतो आता. आणि मग Kriya जाते आधी आंघोळीला आणि तसंच शॉर्ट्स वेअर करते मस्त आणि कॉफी करायला दूध बघते फ्रीजमध्ये. तर सगळे आयटम्स दिसतात like chocolate, ice cream, pastry. तर Kriya बघून हॅप्पी होते, पण जाणून त्याबद्दल काही वाटत नाही आहे असा प्रिटेंड करत कॉफी करते 2 कप. आणि तसंच ते होताच शुभसाठी आणून बाजूला ठेवते आणि वॉटर बॉटल पण ठेवते. ओहो. <laughs> आणि तसंच स्वतःची कॉफी घेऊन TV on करते आणि बसते कॉफी पीत बघत. आणि मग इतक्यात येतो पंखुडीचा कॉल. तर तसंच Kriya receive करते आणि बोलत असते. तर पंखुडी विचारते की मग काय दी, जीजू काय करत आहेत? जीजूची लाडकी.
तर Kriya बोलते की माझ्या फोनवर फोन केला आहेस ना, मग माझ्याबद्दल बोलायचं, बाकी कोणाबद्दल काही विचारायचं असेल तर ज्यांना त्यांना फोन करत बस आणि विचारत बस. तर Shubhला कळतं की पंखुडीने विचारलं. तर तसंच Shubh बोलतो ओरडून की मी मस्त आहे का पंखू, आणि तू कशी आहे? तर Kriya स्पीकरवर टाकते फोन आणि मग तसंच पंखुडी पण सांगते की मी पण बरी आहे, आणि हे काय तुमचं परत भांडण झालं आहे का? तर Shubh बोलतो की काही लोकांची सवय असते ग, भांडण न करता राहत नाही, मग त्यासाठी करावं लागतं. तर Kriya रागात बघते Shubhला आणि बोलते की सांग ना सांग, माझ्याशिवाय काय काय करायचं असतं तुला ते सांग. तर Shubh बोलतो की बघ बघ कशी रागात बघते ती मला आणि किती मोठ्याने ओरडून बोलत आहे. हां खरं आहे. <laughs> तर पंखुडी बोलते की बरं बरं तुम्ही तुमचं चालू द्या, मी ठेवते फोन. Then call cut. आणि तसंच मग दोघांची पण कॉफी पिऊन होताच Kriya घेते Shubhचा लॅपटॉप आणि टेबलवर ठेवून देते आणि Shubhच्या अंगावर येते आणि विचारत असते की सांग तू का गेला मला सोडून, मी आल्यानंतर गेलो असतो ना आपण बाहेर फिरायला वॉकला, हे असं मस्त एकटा जाऊन येतो, मग मी चल बोलतो तर का नाही येत, तेव्हा बरोबर तुला कारणं भेटतात, डोकं दुखतं, कंटाळा येतो, काम आहे बोलतो, इरिटेट करू नको बोलतो, आणि मग अशी झोपून उठताच गेलात जसं की त्या वेळेत कोणीतरी बाहेर वेट करत आहे असं काहीतरी. तू परत जाऊन दाखव मग बघते तुला, आणि फ्रीजमध्ये जे काही आहे ना ते नको आहे मला, कळलं ना? हां. <laughs> तर Shubh बोलतो की तुला कोण बोलले ते तुझ्यासाठी आहे म्हणून, ते मी स्वतःसाठी आणून ठेवलं आहे, तुझ्यासाठी काही नाही आहे त्यातलं, सो तू खायचं पण नाही, कळलं ना? तर हे ऐकून Kriyaला परत राग येतो, तर तसंच नालायक बोलत परत येते Shubhवर आणि तसंच खूप मारत असते आणि Shubh हसतच असतो मस्त. तर Kriyaला बोलतो की ओय पागल लागत आहे मला, सोड प्लीज, तू काय कमी आहेस का आता वेटने, जे उठसूट बेबीसारखी लगेच येऊन बसते माझ्यावर. तर Kriya पण बोलते की हा मग जिम करतो ना तू, मग एवढासा वेट सहन नाही होता माझा, नाही तेव्हा तर स्वतः वर घेतो, तेव्हा नसतो का वेट माझा. तर Shubh बोलतो की शी किती गंदी आहे तू, किती काही पण कधी पण कसं काय बोलते, मूर्ख मुलगी. हां. <laughs> तर Kriya परत तसंच मारत बोलते की सर्वात घाणेरडा तू स्वतः आहेस आणि मला काय बोलतो तू, हां. तर Shubh बोलतो की बरं ठीक आहे मी आहे, पण तू आता उठ प्लीज, मला बसू दे, थोडं पाणी पिऊ दे, खूप मस्त मस्ती झाली करून. तर Kriya उठते आणि तसंच जाते किचनमध्ये आणि फ्रीजमधून मस्त पेस्ट्री घेऊन येते आणि खात बसते. तर Shubh बोलतो की खा खा, पण असं नाही की ज्याने घेऊन आणलाय त्याला एक शब्द विचारावं. तर Kriya बोलते की हां हां विसरलीच मी, आणि असं बोलतच Kriya येते Shubhजवळ, घे आ कर म्हणून. तर Shubh आ करतो, तर तसंच Kriya लांब घेऊन जाते ते आणि बोलते की आधी सॉरी बोल आणि परत असं नाही वागणार बोल. तर Shubh बोलतो की सॉरी बेबी, परत असं नाही वागणार खरंच. <laughs> मग Kriya मस्त भरवते Shubhला आणि मग दोघेही मस्त खात बसलेले असतात TV बघत. तर ते खाऊन वगैरे झाल्यानंतर Kriya विचारते की जेवायला काय बनवू, मला जास्त भूक पण नाही आहे. तर Shubh बोलतो की हो ग, मला पण नाही आहे, सो एक काम कर, खिचडी बनवून घे, तेच खाऊन घेऊ थोडं थोडं. Then तसंच Kriya जाते किचनमध्ये आणि खिचडी बनवायला घेते आणि Shubh असतो हॉलमध्ये TV बघत. Then Kriyala येतं घरून कॉल आणि ते नॉर्मल बोलत असतात, विचारत असतात आणि मग तसंच Kriya बोलते थोड्या वेळ आणि तसंच कॉल कट होताच हॉलमध्ये येते Shubhला जेवायचं विचारायला. तर Shubh मस्त चाट करत असतो स्माईल करत आणि हे असंच असतं अवनीसोबत. तर Kriyala doubt येतो, तर तसंच बाजूला येऊन बघायला जाते. तर Shubh पटकन फोनची स्क्रीन लॉक करतो आणि विचारतो की काय चाललंय, चोरासारखं लपून काय बघत आहे तू, हा क्या चल क्या रहा है आपका, क्या चल रहा है? <laughs> आता बघू काय मज्जा येणार आहे. तर Kriya रागात बघतच विचारायला लागते की तू कोणाशी इतका हसून हसून चाट करत आहेस, सांग, दाखव मला, बघू दे फोन, लपवत काय आहेस तू असं फोन? Shubh बोलतो की कोणी नाही आहे ग, जस्ट कॉमेडी पोस्ट रीड करत होतो मी, बाकी चाट वगैरे करत नाही आहे. तर Kriya बोलते की खोटं बोलणं बंद कर, मी स्वतः बघितलंय, सो मला दाखव फोन, बघू दे. तर Shubh बोलतो की माझा फोन तू असं चेक नाही करू शकत, प्लीज, मी कधी केलंय का तुझं फोन चेक? तर Kriya बोलते की तुला चेक करायची गरजच नाही पडली कधी, कारण माझं असं चोरासारखं वागणंच नसतं, मग कशाला करशील चेक, कधीही कुठेही ठेवलेला असतो माझा फोन. आता पण बघ, मम्माला बोलून किचनमध्येच ठेवून दिली, तुझ्यासारखं नाही ऑल टाईम सोबत सोबत ठेवायला, जसं की खूप मोठं सिक्रेट काहीतरी लपवून ठेवल्यासारखं. हां, खरं आहे. <laughs> Next part is coming soon guys. So part 271मध्ये बघणार आहे आपण Shubh आपलं फोन Kriyala देतो की नाही, आणि Kriyala जेव्हा कळेल की नक्की कोणासोबत काय काय चॅट करत आहे तर काय बोलेल, कशी रिॲक्ट करेल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. ओ हो. <laughs>